असं आहे की राज ठाकरे एका विशिष्ट विचाराला धरून विषय मांडायचे. त्यांचे 2019मध्ये पूर्णतः मोदींच्या एकूण कारकिर्दीवर त्यांनी प्रकाश घातला आणि त्यांचे भाषणं होते. असा काय परिणाम झाला की 5 वर्षामध्ये त्यांना पाठिंबा द्यावा लागला? कदाचित होऊ शकतं कुठली तरी नस यांची मोदी सरकारने दाबली असावी. ते दुखती नस आहे की दुभती आहे, दुखणारी आहे की दूध देणारी आहे, हे मात्र येणाऱ्या काळात कळेल. पण कुछ तो कुछ दाल में काला है, यासाठीच आज राज ठाकरे सारखा नेता दिल्ली दरबारी पहिले मान वाकून आला, आता कमरेपासून झुकलाय. हे बघताना महाराष्ट्राच्या पचनी पडणारं नाही आणि महाराष्ट्रातली जनता हे कदाचित मला वाटतं की ते जनतेला ते मान्य होणार नसेल आणि त्यामुळं महाविकास आघाडीवर याचा कुठलाही परिणाम होणार नाही, हा मला विश्वासानं वाटतं. मी विश्वासपूर्वक सांगेल, 1% सुद्धा परिणाम होणार नाही.